सर्वांना नमस्कार आणि good morning. Arjun Mayuri love स्टोरीचे एकसष्ट भाग यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व भाग ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. अर्जुनने रात्री सचिनला किस केला आणि त्याच्या ओठांना सचिनच्या मिशा टोचल्या आणि अर्जुन झोपेत म्हणाला, मयू I love you. आणि सचिनने त्याला ए नालायका हो बाजूला असं म्हणून बेडवरून ढोकलून दिलं. तसा अर्जुन खाली पडला आणि हसायला लागला. आता सकाळ झाली. मयुरी आणि अर्जुन लवकर उठले होते नेहमीप्रमाणे. आज मयुरीने केस धुतले होते आणि निळसर रंगाची साडी घातली होती. एक क्लिप लावून तिने तिचे ओले केस पाठीवर मोकळे सोडले होते. तिचे कमरेपर्यंत रुळणारे केस पाहून त्याला ती खूप सुंदर दिसत होती, निळ्या निळ्या फुलपाखरासारखी. तिने अंघोळ करून देवाची पूजा केली होती आणि छोटंसं कुंकू दोन भोवयामध्ये लावलं होतं. खूपच सुंदर दिसत होती ती आणि टवटवीत. सकाळच्या प्रसन्न वातावरणात तिला पाहून अर्जुन खूपच प्रसन्न झाला. त्याची मॉर्निंग खरंच गुड मॉर्निंग झाली होती. आता मयुरी नाश्ता बनवत होती आणि अर्जुनने पाठीमागून येऊन तिला घट्ट मिठी मारली आणि तो तिच्या मानेवर किस करू लागला आणि म्हणाला, I love you Mayu. आज त्यानं अजूनही आंघोळ केली नव्हती. आळसावलेला दिसत होता तो. ती त्याचीच वाट पाहत होती आणि म्हणाली, उठला का तुम्ही? अजून झोप झालेली दिसत नाही तुमची. आणि तो म्हणाला, रात्री झोपच नाही लागली, तू नव्हतीस ना मिठीत. आणि त्यानं तिला स्वतःकडे वळवली आणि तिच्या तोंडाकडे बघू लागला. अहो असं काय बघताय इतकं निरखून? आणि अर्जुन चावटपणा करत म्हणाला, अगं पहाटे तू माझ्या स्वप्नात आली होतीस आणि मी तुला घट्ट मिठी मारून किस करत होतो, तेव्हा मला काहीतरी टोचलं. मला तर वाटलं की तुला मिशी आली की काय. गप्प बसा, नुसता फाजीलपणा करता हां. अगं खरंच खरंच सांगतोय मी, मला टोचलं काहीतरी. आणि मयुरी विचार करत म्हणाली, काय बरं टोचलं असेल यांना? आणि इतक्यात सचिन आला आणि म्हणाला, वहिनी अहो हा मला किस करत होता पहाटे, तुम्ही समजून, आणि म्हणून याला माझीच मिशी टोचली होती. आता अर्जुन मोठ्याने हसायला लागला आणि मयुरीचे डोळे मोठे झाले. काय हे किती निर्लज्जपणा करता असं ती दात ओठ खात म्हणाली. यांना लाज लज्जा ना वर्तुळ तुझ्या काही नाही. आणि मनात म्हणाली, सकाळ झाली की अर्जुनराव सुरू होतात, यांना ना कधी रात्र होऊच नाही असंच वाटत असेल, सारखा धिंगाणा. आणि मयुरी त्याला रागवत होती. आता खा मार, मी चाललो असं डोळ्यांनीच म्हणून सचिन आंघोळीला गेला. आणि मयुरी म्हणाली, तुम्हाला काही लाजबीज आहे की नाही? असं करतात का? असं वागतात? काय वाटेल त्यांना? आता काय वाटायचं ते वाटू दे, त्याचं लग्न झालं आहे की नाही? उलट तोही शिकेल आपलं बघून आणि होईल रोमॅन्टिक. पण म्हणून मिठी मारायची का त्यांना? मयू तू जळतेस का गं त्याला मिठी मारली म्हणून?
पण काय हे, एक दिवस पण तुम्हाला दम निघत नाही ना? आता नाही निघत मला तुझ्याशिवाय दम, त्याला मी तरी काय करू? मग तू इतकी गोड का आहेस? असं म्हणून त्याने तिला पुन्हा घट्ट मिठीत घेतली आणि ती म्हणाली, आणि हे किती दिवस चालणार अजून? आपणही लांब झोपायचं. कारण तिलाही झोप लागली नव्हती रात्री. त्याच्या हाताची उशी नव्हती ना, आणि पोटावर त्याचा हातही नव्हता. मग अर्जुन म्हणाला, मग आज त्या दोघांना झोपू दे का एकत्र? आज त्यांची रूम सजवूया, होऊन जाऊ दे मधुचंद्र. आणि मयुरी म्हणाली, अहो पण एकत्र झोपण्याआधी, संसाराला सुरुवात करण्याआधी त्यांनी कुलदेवतांचे दर्शन नको का घ्यायला? पद्धत असते तशी. आणि तो तिच्या भोवतीची मिठी आणखीनच घट्ट करत म्हणाला, आपण कुठे गेलो होतो ग देवदर्शनाला? नाहीच की. मी तर तुझं दर्शन घेऊनच समाधानी होत होतो आणि आत्ताही सकाळी सकाळी तुझं दर्शन झालं आणि मन कसं प्रसन्न झालं बघ. आणि मयुरी खुदकन हसली आणि मग म्हणाली, आपल्याला कुठे कुणी सांगितलं होतं, पण आपण सांगितलं पाहिजे ना त्यांना. बरं बाई. नाही नाही, बाई म्हटल्यावर बायकोला राग यायचा असं तो म्हणाला आणि पुन्हा बरं बायको असं म्हणून तू म्हणशील तसं करूया असं म्हणाला. पण मयू, मी काय म्हणतो ग, देवांचं दर्शन घेऊन त्यांना प्रसन्न करून संसाराची सुरुवात करण्यापेक्षा नवरा नवरीनं एकमेकांचं दर्शन घ्यायचं आणि एकमेकांना प्रसन्न करूनच घेतलं तर किती छान संसार होईल ग. आता मयुरीने त्याला हसतच धन्य तुम्ही म्हणत हात जोडले आणि अर्जुन तथास्तु म्हणाला. चावटपणा करण्यात स्वारींनी पी एच डी केलेली आहे असं म्हणून हसली. आता दोघांच्याही गुलुगुलू प्रेमाच्या गप्पा चालल्या होत्या. तो तसाच तिला मिठी घालून बसला होता आणि ती नाश्त्याची तयारी करत होती. तिचे हात चालूच होते आणि इतक्या तिथे लता आली. त्या दोघांना असं बघून लाजली आणि तिच्या हातातून काहीतरी खाली पडलं. तसा मयुरीने अर्जुनला कोपर मारला आणि अर्जुन बेसिनमधली भांडी हातात घेऊन धुत बसला. आता त्याने जीभ चावली आणि मनात म्हणाला, मी विसरलोच होतो की आता फक्त आम्ही दोघेच नाही तर ते दोघेही आहेत घरात. अर्जुन आणि मयुरीशिवाय घरात कोणीच नव्हतं. त्यामुळे बारा महिने चोवीस तास बघावं तेव्हा कधीही ते रोमॅन्टिक होत होते आणि असा अचानक कोणी पाहुणा आला की ते हमखास पकडले जायचे. त्यांची फार पंचायत व्हायची. आणि मयुरीने त्याच्याकडे मोठे डोळे करून पाहिलं आणि खुणवत म्हणत होती, राहू दे ती भांडी, का उगीच नाटक करताय? आणि त्याने तिला डोळा मारला. आणि मयुरी काही घडलं नाही असं दाखवत म्हणाली, लता अगं ये ना, बस मी तुला चहा देते. आणि अर्जुन भांडी घासतो हे बघून लता संकोचून म्हणाली, भाऊजी मी करते ना, तुम्ही नका ते करू. मग मयुरी म्हणाली, अगं राहू दे, आमचं हे ना मला रोज अशीच मदत करतात, खूप चांगले आहेत ते, बघ आता कशी चकाचक भांडी घासतात ते.
आणि अर्जुन म्हणाला, वा गं वा, चांगली खिंडीत गाठून दिंडी काढतेस की माझी, मी नाही घासणार. असं म्हणत त्यानं भांडी खाली ठेवली. आणि मग मयुरी हसत हसत त्याला म्हणाली, अर्जुनराव, लताला वाटेल की खरंच तुम्हीच रोज भांडी घासता, बास करा नाटकं आणि व्हा बाजूला. मग अर्जुन खरंच लताकडे बघत म्हणाला, तर काय, मी घासतोच रोज भांडी, बघ ना रोज भांडी घासून घासून माझे हात कसे झाले आहेत. पण तरी बायको भांडी घासायचं काम सांगतच असते. पण तूही असंच सचिनला काम सांग हा, तो पण खूप छान भांडी घासतो आणि फरशी तर इतकी चकाचक पुसतो की त्यात माणसाचं तोंड दिसतं, आरशात बघायची गरजच नाही. आणि सचिनचं नाव घेताच लता लाजायला लागली. मग अर्जुन तिला म्हणाला, तू बस, मयू करेल सगळं, आता मी भांडी घासलीच आहेत. आणि मयुरी म्हणाली, तर तर उजेडच पडला तुमचा भांडी घासून. आणि ती लताला म्हणाली, तू बस ग, आहे ना मी करेन सगळं. अर्जुन आणि मयुरीची अशी लुटूपुटूची भांडणं ऐकून लता गालात हसत होती. पण लताला असं बसून राहणं योग्य वाटत नव्हतं. पण मयुरीने जबरदस्तीनं तिला बसवलं. मुलगी चांगली होती, संस्कारी वाटत होती. आणि मयुरीनं तिच्याकडे पाहिलं. तिच्या गळ्यावर मानेवर पुरळ उठले होते. अगं लता, हे काय गं, हे काय झालं आहे? आणि लता म्हणाली, अहो ताई, बहुतेक लग्नातली हळद उतली आहे मला. आणि मयुरी म्हणाली, असं कसं, अशी हळद उतत नसते कधी, घरीच हळकुंड आणून केली असेल ना हळद? आणि लता म्हणाली, नाही, विकतच आणली होती. मग मयुरी म्हणाली, अरे देवा, विकतची हळद अशी अंगाला लावतात का नवरा नवरीच्या, मग उतणारच ना ती. आणि अर्जुन म्हणाला, हो का गं मयू, असं पण असतं? मग अहो केमिकल मिक्स असेल तर त्या हळदीमध्ये विकतच्या, असं कसं हे लोक आहेत, साधी हळदही घरी करता येत नाही का, इतकं पण कष्ट नको का? अशी मयुरी मनात म्हणाली. कारण मोठ्याने म्हणाली असती तर हे लताला ऐकून वाईट वाटलं असतं, कारण तिच्या घरचे तिचे लाड करतच नव्हते. मग तिने लताला गुलाबजल दिलं आणि म्हणाली, जा आणि जिथे जिथे पुरळ आहे तिथे तिथे लाव. आणि ती गेली. तशी मयुरी अर्जुनला चिडून म्हणाली, खरंच तुम्ही म्हणता तसेच विचित्र लोक आहेत हो, काही काही म्हणून तयारी केली नसेल यांनी लग्नाची. एकदाच लग्न होत असतं ना आयुष्यात, आणि त्याचीही तयारी नीट नाही करायची म्हणजे काय? आणि अर्जुन म्हणाला, अगं हल्ली कुठे करतात घरी इतकं, विकतच आणतात की सगळं. आता लागली असेल एखादी हळद खराब, त्यात काय एवढं? नाही हा, अहो माझ्या लग्नात माझ्या आईने घरीच हळद कुटली होती, किती सुगंध येत होता माहीत आहे का तिचा, आणि ती हळद माझ्या अंगाला लावली होती, मला काहीच झालं नाही माहीत आहे का? आणि अर्जुन तोंड फुगवून म्हणाला, मला कसं माहीत असेल, मला कुठं लावली होती ती हळद, मग मी कसं सांगू ती कशी होती? आणि मयुरी थोडी गप्प झाली आणि म्हणा म्हणाली, ते नाही हो म्हणायचं मला, पण माझ्या, आणि जीभ चावत म्हणाली, आपल्या लग्नात रात्रभर बायका हळद कुटत होत्या हेच सांगायचं होतं मला. आणि अर्जुन म्हणाला, चोळा चोळा, आणखीन जखमेवर मीठ चोळा, सारखं सारखं माझं लग्न माझं लग्न.
मी तर तुझ्या लग्नात बिनबोलवता पाहुणाच होतो ना, हे सतत सांग मला, आठवण करून दे मला त्याची. तो पुन्हा गाल फुगवून म्हणाला. मग मयुरी म्हणाली, अहो पण मला फक्त इतकंच म्हणायचं होतं की नवरा नवरीला लावायची हळद घरीच कुटायची असते. आणि चावट अर्जुनराव म्हणाले, आणि नवऱ्याने नवरीला रात्रभर कुटा. तो असं म्हणणार इतक्यात मयुरीने त्याला धपाटा मारला आणि म्हणाली, घाणेरडे कुठले, चला पळा इथून. आणि अर्जुन तिला अशी छान चिडलेली पाहून खूप हसत होता. आणि मयुरी तोंड वाकडं करत म्हणाली, हसा आणखीन हसा. मग अर्जुन म्हणाला, पण कोलगेटने रोज दात घासा. आणि त्याच्या या शीघ्र कवित्वावर मयुरीसुद्धा खूप हसायला लागली. काय करावं अर्जुनरावांचं, एका चावटपणाबद्दल त्यांना ओरडावं तर दुसरा चावटपणा लगेच करतात. आणि तो म्हणाला, पण मयू खरंच ग, मला तुला हळद लावायची होती लग्नात. असं म्हणून तो गप्प झाला. लग्नात मयुरीला हळद लावता आली नाही ही खंत सारखी वाटायची. मयुरीने त्याच्या चेहऱ्यावर ते पाहिलं आणि मग तिने पोह्यांसाठी घेतलेली हळद हातात घेऊन थोडी ओली केली. त्याचं तिच्याकडे लक्षच नव्हतं. त्यानं पाठीमागून तिला मिठी मारली होती आणि तिचं पुढं काय चाललं आहे हे त्याला कळत नव्हतं. आणि तिने मागे वळून त्याच्या दोन्ही गालांवर तिच्या हाताने हळद लावली. आता ती तिचे दोन्ही हात त्याच्या गालावर हसत हसत घासत होती आणि हे पाहून तो खूप हसायला लागला. अगं ये, काय करतेस तू हे? तुमची इच्छा पूर्ण करते. तुमची हीच इच्छा होती ना की लग्नात आपण दोघांनी एकमेकांना हळद लावायची? घ्या, झाली तुमची इच्छा पूर्ण, आता खुश? असं म्हणून गालात ती गोड गोड हसली. आणि तोही हसत हसत हळूच तिला म्हणाला, अहं, अजून नाही, अजून नाही झाली माझी इच्छा पूर्ण. तिने प्रश्नार्थक मुद्रेने त्याच्याकडे पाहिलं आणि त्याने त्याचा एक गाल तिच्या गालाला लावला, मग दुसरा गाल दुसऱ्या गालाला लावला आणि ती शहारली. आणि मग अर्जुन तिच्या कानात म्हणाला, आता झाली बघ माझी इच्छा पूर्ण. गोऱ्या गोऱ्या मयुरीच्या गोबऱ्या गोबऱ्या गालावर त्याने त्याच्या गालाने लावलेली हळद खूप खुलून दिसत होती आणि तो डोळे भरून मयुरीकडे पाहत होता. त्याची इच्छा पूर्ण व्हावी म्हणून तिने हे केलं होतं. तिच्या अर्जुनरावांनी एखादी इच्छा व्यक्त केली आणि मयुरीने ती पूर्ण केली नाही असं कधी झालं आहे का? आणि काही वेळ तो तसाच तिला मिठीत घेऊन उभा होता आणि तिने त्याला अंघोळीला पाठवलं. अर्जुन सचिनकडे आत बेडरूममध्ये गेला. सचिन बेडवर बसला होता कसला तरी विचार करत. आणि अर्जुन त्याच्या मांडीवर थाप टाकत विचारलं, काय नवरदेव कुठे हरवलात? हनीमूनचा विचार करताय वाटतं? आणि सचिनने अर्जुनकडे पाहिलं. त्याचे हळदीने पिवळे झालेले गाल पाहून म्हणाला, आता हे काय करून आलास बाबा? हळद हळद खेळून आलास की काय? आणि अर्जुन हसत म्हणाला, तसंच समज, एक इच्छा राहिली होती ती पूर्ण करून आलो. आणि सचिन म्हणाला, कमाल आहे बघ तुझी, पण तू कसला विचार करत आहेस? अजून अंघोळही नाही केलीस तू?
आणि सचिन बारीक आवाजात म्हणाला, अर्जुन, आम्हाला आमच्या घरचे स्वीकारतील का रे? मी चूक तर नाही ना केली लग्न करून? हे बघ, झालं तुझं पुन्हा सुरू. आता जर असं म्हणायला लागलास तर त्या लतानं कोणाच्या तोंडाकडे बघायचं? तिने काय करायचं? ती तुझ्यावर विश्वास ठेवून तुझ्यासोबत आली आणि लग्न केलं. आणि जर तुला तसं वाटत असेल तर आत्ताच सांग. आत्ता तिला तिच्या माहेरी सोडून येतो, नाहीतर पुन्हा हनीमून करशील आणि रडत बसशील मी हे का केलं म्हणून. हे बघ सचिन, आता तुझं लग्न झालं आहे, तू एकटा नाहीस, लक्षात ठेव. आता तू जो काही निर्णय घेशील त्याचा परिणाम लतावर सुद्धा होणार आहे, कळलं? त्यामुळे तिला दुःख होईल असं कधीच वागू नको. आणि तू इतकं टेन्शन का घेतोयस रे? आपण करूया तुझा मधुचंद्र लवकरच, अर्जुन सचिनला हसवायसाठी म्हणाला. आणि सचिन पुन्हा उदास होऊन म्हणाला, आता कसला हनीमून आणि कसलं काय, इथे राहायला घर नाही आणि काय करतोस हनीमून? का रे, मग हे घर कोणाचं आहे असं परकं समजतोस मला अजूनही? नाही रे, पण बघ ना, आई वडील आहेत मला, माझं हक्काचं घर आहे तरीसुद्धा. आता तो विचार तू सोडूनच दे आणि स्वतंत्र राहायला शिक, स्वतंत्र विचार करायला शिक. आणि तुला इथे कोणीही जा म्हणणार नाही, समजलं तुला? हवा तेवढा तू इथे राहू शकतोस. आणि तुला माझा राग आलाय का मी तुझं असं देवळात लग्न लावून दिलं म्हणून? नाही रे अर्जुन, सचिन म्हणाला, तुझा का राग येईल मला? तू तर किती करतोयस माझ्यासाठी. आणि अर्जुन म्हणाला, बास बास, हे आभार प्रदर्शन मानणं बंद कर. या आभाराचा भार आपल्याला सोसत नाही. चल आवर आणि बाहेर ये, तुझी बायको उठली सुद्धा आणि तिला लग्नाच्या हळदीने पुरळ उठलेत. काय हळदीने पुरळ? सचिनने विचारलं. हो, तूच हळद लावली होतीस ना तिला? आणि अर्जुन हसत म्हणाला, बहुतेक तुझ्या हाताचीच ॲलर्जी असेल तिला. आता तुझं काही खरं नाही बघ. का असं का म्हणतोस? अरे नुसता हात लावलास तर तिला ॲलर्जी झाली आणि मग मधुचंद्राच्या रात्री तू तिच्याजवळ गेला तर काय होईल? आता तुझा हनीमून कॅन्सल करावा लागणार, असं अर्जुन त्याला चिडवत म्हणाला. मग सचिन म्हणाला, ए गप, असं काही नसतं. माणसाची माणसाला कधीच ॲलर्जी नसते. आणि आम्ही भेटलो होतो की एकदा चोरून लग्नाआधी, काही होत नाही तिला माझ्या स्पर्शाने. आणि अर्जुन हसत म्हणाला, हो का, बरं आता तू म्हणतोयस तर करूया मग तुझ्या मधुचंद्राची तयारी. आणि सचिन आता पण परंतु असा विचार करणं सोडून दे. तुझं प्रेम आता तुला मिळालं आहे ना, तुझा संसार अगदी सुखाचा करेल ती. फक्त तिला तुझं प्रेम दे, विश्वास दे आणि तुझी साथ दे. आता सचिनला अर्जुनच्या तोंडून लताचं कौतुक ऐकून बरं वाटत होतं आणि तो म्हणतोय म्हटल्यावर खरंच ती तशीच असणार.
त्याचा संसार नक्कीच सुखाचा करणार, कारण अर्जुनला माणसं एका नजरेत कळतात. एक उभारी मिळाल्यासारखं झालं होतं सचिनला आणि तो हसत म्हणाला, ए अर्जुन, माझंही लग्न असं हटके झालं बघ, तेही धूम स्टाईलने. का रे? मला खूप आनंद होतोय रे. बाकी काय घरचे होतील तयार हळूहळू, आम्हाला घरातही घेतील, पण लग्नाची एक आठवण कायम राहते बघ मनामध्ये आयुष्यभर, ती मात्र मला मिळाली आहे. आणि अर्जुन हसत म्हणाला, जिथे अर्जुन असेल ना तिथे अशा हटके स्टाईल तुला बघायलाच मिळतील. तेही खरंच आहे, असं सचिन हसत म्हणाला. आणि अर्जुन म्हणाला, थांब मी गाणी लावतो, मग तुझा मूड आणखीनच फ्रेश होईल. आणि त्याने एफ एम लावला. सकाळ सकाळी छान मराठी गाणी लागतात म्हणून. आणि गाणं लागलं होतं, फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश. आणि अर्जुनराव सचिनच्या जवळ आले आणि त्याच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाले, फिटे अंधारात सारे, झाले दोघेही मोकळे. आणि हे ऐकून सचिन खूप हसायला लागला आणि नालायका थांब असं म्हणून तो अर्जुनला मारायला धावला आणि अर्जुन हसत हसतच बाथरूममध्ये पळून गेला.